बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथे नातवाने केला आजीचा खून. कुरनूर येथे नातवाने आजीला दगडाने डोक्यात मारून, कुऱ्हाडीने मानेवर मारून जीवे ठार मारल्याची घटना सोमवारी रात्री नऊच्या सुमारास घडली आहे. संशयित आरोपी सुशांत याचे आजीबरोबर वडील सदाशिव यांच्यावर पुढील उपचार कुठे करायचे याबाबत वाद झाला होता. वादामुळे रागाच्या भरात नातवाने डोक्यात दगड आणि मानेवर कुऱ्हाडीने निर्दयपणे मारून जीवे ठार मारल्याची घटना निदर्शनास आल्याने मोठी खळबळ माजली आहे. सुमित सदाशिव सुरवसे असे संशयित आरोपी नातवाचे नाव आहे. निर्मला संतराव सुरवसे, वय वर्ष सत्तर, राहणार कुरनूर असे मृत आजीचे नाव आहे. याबाबत अक्कलकोट उत्तर पोलिसात संताराम विठोबा सुरवसे यांनी फिर्याद दाखल केली आहे. संशयित आरोपी सुमित याचे वडील सदाशिव सुरवसे हे सोलापूर येथे अनेक दिवसांपासून उपचार चालू आहेत. संशयित आरोपी सुमित यांचे वडील सदाशिव सुरवसे यांच्यावर सोलापूर येथे अनेक दिवसांपासून उपचार चालू आहेत. मात्र उपचारात प्रगती नाही. पुढील उपचार कुठे करायचे याबाबत नातू सुमित याचे आजीबरोबर वाद झाले होते. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागव करीत आहेत.